हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर नागपंचमीची मी पूजा तुमच्यासोबत शेअर केली होती, पण हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी म्हणलं नेक्स्ट टाईम शेअर करेन, तर तो राहूनच गेला. तर त्या दिवशीच आपण नेमकं ह्यावेळेस काय झालं, नागपंचमी पण शुक्रवारीच होती आणि ही पूजा जी आहे जीवितेची पूजा असते ती पण शुक्रवारीच करायची असते. तर तुमच्याकडे जर नाग नरसोबा असेल तर तुम्ही त्यामध्ये बघितलं असेल सेकंड लाईनला वरती नागदेवता असतात, खाली सेकंड लाईनला जीवित असते, त्यांची पूजा करायची असते. ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. तर ती कशासाठी करायची असते, आपल्या मुलाला म्हणजे आपल्या मुलांसाठी सुख समृद्धी लाभण्यासाठी, त्यांना चांगलं आरोग्य लाभण्यासाठी ही जीविताची पूजा करायची असते. आणि जीविता ही लहान मुलांची देवी असते, त्यामुळे तुम्ही बघितलं असेल त्यामध्ये पाळणा, लहान मुलं, देवी आहे, मी तुम्हाला दाखवेन. तर त्यासाठी ही लहान मुलांची आजच्या दिवशी शुक्रवारी पूजा करायची असते. म्हणजे श्रावण महिन्यातले जेवढे शुक्रवार येतील ना त्या दिवशी पूजा करायची असते. तो फोटो तर आपण लावतोच, आमच्याकडे नागनरसोबा नागपंचमीला लावतात आणि डायरेक्ट अमावस्येच्या दिवशी नैवेद्य ठेवून काढला जातो. तर त्यामुळे तो फोटो राहतोच आपला. तो महिनाभरात जेवढे म्हणजे श्रावण महिन्यात जेवढे शुक्रवार येतील ना तेवढी आपल्याला पूजा करायची असते. तर दररोज संध्याकाळी पूजा करायची. पूजा मांडणे एकदम साधी सोपी आहे, तुम्ही इझिली करू शकतात आणि काही साहित्य खूप काही लागत नाही. तर अशी ही पूजा आहे. म्हणजे श्रावण महिन्यात जेवढे शुक्रवार येतील, आता जेवढे ह्या श्रावण महिन्यात शुक्रवार आहे तर त्या शुक्रवारी संध्याकाळी तुम्ही पूजा करायची. त्यानंतर आपल्या मुलाला मुलीला जे काही असेल त्यांना औक्षण करायचं आणि म्हणजे आपण ज्या ताटाने आरती करू त्याच दिव्याने त्यांना औक्षण करायचं. तर ते जीविताची पूजा असते. तर तो कशी आरती वगैरे तर यूट्यूबला भेटून जाते आणि जो मंत्र आहे तो मी तुम्हाला सांगेल काय म्हणायचा तो. तर एकदम साधी सोपी पूजा आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते. तर इथं आपण जी नागपंचमीची पूजा मांडली होती ती उचलून घ्यायची संध्याकाळी आणि तिथंच आपल्याला जीवितेची पूजा करायची आहे, कारण त्या दिवशी शुक्रवार आहे आणि नागपंचमी त्या दिवशीच आहे. त्यामुळे नसतं त्या दिवशी तर मग आपण दुसऱ्या दिवशी उचलली असती नागपंचमीची पूजा तर चाललं असतं. तर मी तिथं पाटावरती वस्त्र टाकलं आहे. त्यानंतर एक पान घेतलेलं आहे, तुम्ही नागिनीचं आंब्याचं कोणतंही घेतलं असेल तरी चालतं. त्यानंतर तिथं तांदूळ ठेवले खाली. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची, त्यांना गंध हळदी कुंकू अक्षदा व्हायची, फूल व्हायचं. त्यानंतर त्यांच्यासाठी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आणि मस्त छान अशी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर वरती मी तर नागनरसोबा लावलेला आहे, त्यामध्ये जीविता आहे तर त्यांची पूजा करायची. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की जीविता ही लहान मुलांची देवी असते, त्यामुळे आणि त्यांना सुख शांती चांगलं आरोग्य लाभण्यासाठी समृद्धी लाभण्यासाठी तर ही पूजा करायची असते. त्यांना नैवेद्य असतो फुटाण्याचा आणि गुळाचा, किंवा मग तुम्ही फक्त दुधाचा ठेवला तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. तर मस्त छान अशी पूजा करून घ्यायची. आणि ही पूजा फक्त तुम्ही पहिल्या शुक्रवारी मांडली आणि बाकीच्या शुक्रवारी फक्त फोटोची पूजा केली आणि तुमच्या मुलांना ओवाळलं तरीही चालतं.
काही प्रॉब्लेम नाही. एकदम साधी सिंपल पूजा आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर धूप अगरबत्ती लावून घ्यायचं आणि नैवेद्य ऑलरेडी दुधाचा ठेवलेला आहे आणि आरती करायची. पूजा करताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, जरी जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षावर्ते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तू, हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर फोटोलाही वस्त्रमाळा घालायची आहे आणि आघाडा तुमच्याकडे भेटत असेल तर तीही घाला. आमच्याकडे काही भेटला नाही त्यामुळे मी नाही घातलेला. आणि दर शुक्रवारी फक्त ही आघाड्याची माळा तुम्हाला घालायची, वस्त्रमाळा तीच ठेवली तरी चालते. तिथे छान अशी माझी पूजा करून झालेली आहे, नैवेद्य वगैरे सगळं काही ठेवलं आहे. त्यानंतर आरती करायची, पूजा करायची आणि त्याच ताटाने म्हणजे आरतीच्या ताटाने आपल्या मुलांना बाळाला ओवाळून घ्यायचं. इथं मी ऑप्शन करते, त्याच ताटाने गंध लावायचा, त्यानंतर फूल वगैरे आणि आरती ओवाळून घ्यायची. यामुळे आपल्या मुलांना सुख, शांती, समृद्धी आणि सुख, आपल्या मुलाच्या सुखासाठीच ही पूजा असते. तर नक्की करा आणि एकदम सोपी आहे, साधी सिंपल आहे, तुम्हीही करू शकतात. ही एकदम साधी सोपी पूजा आहे, तुम्ही घरचे घरी करू शकतात आणि खूप काही साहित्य लागत नाही. आपले गणपती बाप्पा आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला दाखवलेलेच आहे, खूप जास्त काही लागत नाही. तर अशी ही पूजा आहे. तुम्ही म्हणाल कोणत्या मुलांचं करायचं, एकदम छोट्या किंवा मोठ्या, तर तुम्ही लहान असो कितीही मोठं जर मुलं असलं तुमचं, म्हणजे कॉलेजला जात असलं तरीही पूजा करू शकता, लग्न झालेलं असलं तरीही करू शकतात, याला काही प्रॉब्लेम नाही. आता जर तुमचे मुलं कुठं बाहेर असेल तर काय करायचं, देवाची आरती झाली की चारही बाजूंनी ती आरती ओवाळायची, म्हणजे चारही दिशांना, समोर, पाठीमागे, साईडला, म्हणजे आरतीसाठी इकडच्या साईडला, इकडच्या साईडला, पाठीमागे, असं म्हणजे तोंड फिरून भिंगवायचं, म्हणजे ती आरती त्यांच्यापर्यंत पोहोचते. तर असं करायचं जर बाहेर कुठे असेल जॉबला, घरी नसेल तर, पण त्यांना चांगलं आरोग्य लाभण्यासाठी, सुख समृद्धी लाभण्यासाठी त्यासाठीच ही पूजा आहे. आणि सगळ्याच आईंना आपलं मूल एकदम व्यवस्थित ठणठणीत राहायला आवडतं, तर नक्की तुम्ही जर याआधी नसेल केली पूजा तरीही करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडे करत नसेल तर काही नसतं, त्याला काही जीवित आता आपल्या त्या नागनरसोबा फोटोमध्ये आपल्याकडे तर भेटतो, आमच्या इकडे गुजरातमध्ये भेटत नाही. मी तर प्रिंट काढून आणलेला आहे आणि तोच लावलेला आहे. तर एकदम अशी साधी सोपी पूजा आहे, तुम्ही घरचे घरी करू शकता. आणि कोणत्याही एखाद्या शुक्रवारी जीविताची जी आहे ओटी भरायची, म्हणजे ब्लाऊज पीस, तांदूळ, खोबऱ्याची वाटी किंवा नारळ, आपण जशी सुवासिनीची ओटी भरतो तशी. आणि असंही श्रावण महिन्यामध्ये सुवासिनीला जेवू घातलेलं खूप चांगलं असतं. जरी तुमच्याच्याने जेवू घालणं शक्य नाही झालं तर दूध म्हणजे आपण दूध चहा काही देऊ, दूध द्या, कारण या देवीला दुधाचाच नैवेद्य असतो. तुम्हाला मी आधीच सांगितलं, दूध आणि फुटाणे आणि गुळाचं नैवेद्य, दूध हे महत्त्वाचं असतं. पण दूध द्या आणि जी ओटी आहे त्या त्या सुवासिनीला द्या, एवढंच करायचं बाकी. आणि जर नाही भेटली सुवासीन तर मग तुम्ही एखाद्या म्हणजे पाण्यामध्ये टाकू शकतात, पण मग सुवासिनींना द्याच शक्यतो, मला तरी असं वाटतं. तर एकदम अशी साधी सोपी आहे आपल्या मुलाच्या सुखासाठी, तर नक्की तुम्ही करा. याआधी जरी केलेली नसेल तरीही करा आणि कोणीही करू शकतं ते, म्हणजे जर मूल लहान असेल, मोठं असेल, कोणीही करू शकतं. एकदम साधी सोपी पूजा आहे, तर नक्की या श्रावण महिन्यात करा. जरी तुम्ही या शुक्रवारी नसेल केली तर उद्याच्या शुक्रवारपासून तुम्ही करू शकतात, जे राहिलेले शुक्रवार आहे. आणि एखादं करणं नाही झालं तर नेक्स्ट टाईम करायचं. तशी एकदम साधी सोपी पूजा आहे, तर नक्की करून करा तुम्ही आणि खूप इफेक्टिव्ह आहे. सगळ्यांनाच माहीत आहे आपल्या मुलाला आपलं चांगलं आरोग्य, चांगलं म्हणजे एकदम व्यवस्थित राहण्यासाठी तर ही पूजा करायलाच पाहिजे. सुख समृद्धी सगळं काही व्यवस्थित होतं, तर नक्की करा तुम्ही ही पूजा. आता असं एकदम छोटासा व्हिडिओ होता, मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.